चौदा तारखेपासून बसल्या तिथं आणि आमची हेच मागणं आहे की आमची जी मागणी आहे की आवेदनपत्र आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावे हेच मागणी आहे की आम्हाला जोपर्यंत जॉईनिंग लेटर मिळत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही इथून ते करण चव्हाण सर आले होते तीन साडेतीन वाजे तर सरांनी ते हे तर नाही विचारला की कोणाची प्रकृती हालावली आहे की कोण गंभीर आहे हे म्हणजे कोणाची प्रकृती विचारलं नाही शासनाच्या मार्फत असे आहे तसे काय म्हणतात की वीस टक्के झालं तर दोनची जॉईनिंग होईल आम्ही म्हणतो वीस टक्केवर दोनची जॉईनिंग करता पण आमचं जे आमची वैमर्यादा जे निघते तर आम्ही काय करायचं आमची वैमर्यादा निघते तर काय करायचं याच्या मार्ग तरी दाखवल्या पाहिजे यांच्याबरोबर धरे चाळीस चार। लोक आहेत सर आणि चाळीस लोकांमधून आम्ही फक्त अकरा लोक उपोषणाऱ्या बसले आहोत कारण की आम्हाला घरच आहे तोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही जोपर्यंत आम्हाला आम्हाला जॉईनिंग लेटर मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि दोन लोकं मेडिकलमध्ये भरती आहेत हॉस्पिटल मध्ये के टी एस मध्ये इथली प्रकृती हालवली आहे सगळ्यांची चौदा तारखेपासून जर आमचे कुटुंबिक अन्नाचा दादा नाही तर याचा मार्ग काढला पाहिजे आज आमची वयमर्यादा कटल तर आम्ही पोरांचं कसं काय करणार आहोत जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथं बसतो आम्ही महाराष्ट्र शासनाचा नगरपालिका अनुकंपा तत्वाबाबतचा जो, जो जी आर आहे दोन हजार अठरा त्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे की नगर परिषद स्तरावर रिक्त होणाऱ्या वर्षभरामध्ये रिक्त होणाऱ्या जागेच्या वीस टक्के जागांवर अनुकंपा तत्वावर आपण नियुक्ती देतो त्यासाठी नगर परिषद स्तरावर एक यादी तयार झालेली असते जो कर्मचारी निधन पावला आहे त्याचा वारस हे जेव्हा कंटिन्युली अशी आपली यादी ती चालत राहते दरवर्षी आता गोंदिया परिषद या वर्ग नगर परिषद असल्यामुळे दरवर्षी साधारणतः सहा कर्मचारी स्वनिवृत्त होतात किंवा दुर्दैवाने एखादा मृत्यू झाला तर ती एक संख्या वाढते अशा प्रकारे जर आपण हिशोब लावला तर साधारणतः दरवर्षी दोन उमेदवार हे अनुकंपा तत्वावर आपल्याकडे लागतात यावर्षी देखील वर्षभरामध्ये दे आपल्याकडे सहा ते सात जागा रिक्त झाल्या त्याच्या आगीच दोन अनुकंपाधारकाचे आदेश आपण काढलेले आहेत जे एक जानेवारीपासून आता रुजू होतील परंतु जे उपोषणाला बसलेले यांना मी स्वतः जाऊन भेटलो माझे कार्यालय अधीक्षक आस्थापना अधीक्षक दोन दिवस आधी जाऊन भेटले त्यांना सर्व शासकीय प्रक्रिया अनुकंपा तत्वावरची भरती प्रक्रिया सगळी आम्ही समजून सांगितली आणि ती जी मागणी करत आहे जो हट्ट करत आहे की आम्हाला सगळ्यांना वीस ते पंचवीस लोकं जे यादीमध्ये आहे की सगळ्यांना तुम्ही ॲट ए टाईम आदेश देऊन नगर परिषद सेवेमध्ये सामावून घ्या तर ही ना माझ्या अखत्यारीत किंवा माझ्या अधिकार क्षेत्रात येणारी गोष्ट आहे ना मान्य जिल्हाधिकारी महोदयाच्या कारण हा शेवटी शासनाचा निर्णय आहे की एकूण रिक्त जागेच्या वर्षभराच्या वीसष्ट टक्के आपल्याला अनुकंपामध्ये घेता येते आम्ही त्यांची फार समजूत काढायचा प्रयत्न केला परंतु ते ऐकायला तयार नाही जिल्हाशय चिकित्सकांना पत्र पण दिलेलं आहे की त्यांची आरोग्य तपासणी रेग्युलर करावी आणि थोडासा जरी आरोग्य किंवा बिघडण्याची तर त्यांना ऍडमिट करण्याची कारवाई करावी परंतु त्यांचा जो आरोप आहे की याला नगरपालिका किंवा जिल्हा प्रशासन जबाबदार आहे तर हा एकदम चुकीचा आहे ही शासन स्तरावरची बाब आहे यामध्ये शासन स्तरावरच्या जी आरमध्ये मध्ये काहीतरी सुधारणा होणे अपेक्षित आहे ते आमच्या लेवलला शक्य नाही